विटा शहरात सध्या नशेच्या विळख्यात अडकलेल्या तरुणांची संख्या झपाट्याने वाढत चालली आहे. ड्रग्जसारख्या घातक पदार्थांचे प्रमाण शहरात चिंताजनक पातळीवर पोहोचले असून तरुण पिढीचा यामुळे घात होत आहे. या गंभीर सामाजिक समस्येच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी निखिल सुतार यांनी विटा तहसील कार्यालयासमोर एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणाला बसून या लढ्याची सुरुवात केली आहे. आज सकाळपासूनच विट्यातील वैद्यकीय, सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रातील अनेक सुज्ञ आणि उच्चशिक्षित नागरिकांनी या उपोषणाला सक्रिय पाठिंबा दर्शवला. शहरातील विविध सामाजिक संघटनांनी देखील निखिल सुतार यांच्या या आंदोलनाचे कौतुक करत संपूर्ण समाजाने एकत्र येण्याचे आवाहन केले आहे. आजच्या समाजात केवळ 5 ते 10% लोकच समाजहितासाठी सक्रियपणे झटताना दिसतात. ही बाब नक्कीच खंतजनक आहे. ड्रग्जसारखे व्यसन केवळ व्यक्तीचे जीवन बर्बाद करत नाही, तर संपूर्ण कुटुंबाची आणि समाजाचीही वाताहत घडवते. विटा शहरासारख्या शांततामय शहरात अशा व्यसनांचे आगमन हे शहराच्या सांस्कृतिक आणि नैतिक आरोग्याला मोठा धोका आहे. ड्रग्ज आणि गुन्हेगारी विरोधात आवाज उठवण्याची ही वेळ आहे. केवळ निखिल सुतार यांच्यासारख्या व्यक्तींनीच नव्हे, तर प्रत्येक विटेकराने या लढ्यात भाग घेणे गरजेचे आहे. समाजातील तरुण पिढी वाचवण्यासाठी आणि शहरात पुन्हा एकदा शिस्त, सद्भावना आणि सुरक्षिततेचा माहोल प्रस्थापित करण्यासाठी हे व्यसन आणि गुन्हेगारी शहरातून हद्दपार करणे अत्यावश्यक आहे. या समस्येचे गांभीर्य लक्षात घेता स्थानिक प्रशासनाने देखील त्वरित आणि कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. पोलीस प्रशासन, अंमली पदार्थ प्रतिबंधक यंत्रणा आणि कारवाईचा कार्यक्रम राबवावा अशी मागणी नागरिकांच्यातून होत आहे. निखिल सुतार यांचे हे लाक्षणिक उपोषण केवळ एक दिवसाचे असले तरी यामागील उद्दिष्ट खूप मोठे आहे. विटा शहराला ड्रगमुक्त करणे ही लढाई एका व्यक्तीची राहू नये, तर संपूर्ण विटेकरांची व्हावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. विटेकरांनी आता जागे होऊन या संकटाचा सामना करण्यासाठी एकत्र यावे आणि ड्रग्ज व गुन्हेगारी हद्दपार करा हा संदेश संपूर्ण तालुक्यासाठी पोहोचवावा, हीच आंदोलनामागची खरी प्रेरणा ठरत आहे. विटा शहर ड्रगमुक्त व्हावे याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.